नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मेथीची भाजी. तुम्हाला आज मी मेथीची भाजी कशी बनवायची, अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे आज सांगणार आहे. आणि व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला वेगळ्या पद्धतीने आम्ही भाजी बनवणार आहे ती कशी बनवतोय ते समजेल आणि खायला पण ही भाजी छान लागते आणि मुलांना पण ही भाजी आवडीने खातील मुलं पण. चला तर मग आपण आता भाजी बनवूया. ही भाजी आम्ही आज तुपात बनवणार आहे. म्हणजे आमच्यात सगळ्यांनाच आमच्यात तुपात बनवलेली भाजी ही आवडते आणि मुलांना पण खायला पौष्टिक, आणि ही भाजी तुपात बनवली की छान लागते. 2 चमचे तूप घालायचं आहे, चांगले भरून भरून 2 चमचे तूप घालायचं आहे. मोहरी 1 चमचा घालायचा आहे, छोटा चमचा आहे हा. आणि मोहरी तडतडली की जिरा अर्धा चमचा टाकायचा आहे. कांदा घालायचा आहे, मिरची पण घालायची आहे. मिरची इथे मी जरा जास्त घातली आहे, आमची मिरची जरा तिखट नाही. तुम्ही तुमच्या ज्याप्रमाणे तुमच्यात तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही मिरचीचं प्रमाण ठेवा. आणि भाजीला लसूण जरा जास्तच घालायचा आहे. मी इथे ह्या एवढ्या पाकळ्या घेतलेल्या आहेत बघा. लसूण जितका तुम्ही जास्त घालाल तेवढी पालेभाजी चांगली लागते. कोणत्याही पालेभाजीला लसूण हा जास्तच घालायचा, म्हणजे पालेभाजीला चव येते. कांदा आणि मिरची चांगली आता भाजलेली आहे, त्याच्यामध्ये लसूण चेचलेला घालूया. आता methi chi bhaji घालायची आहे. ही भाजी नीट करून चांगली धुवून स्वच्छ चिरून घेतलेली आहे. 2 जोड्या भाजी आहे ही. त्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे. मीठ कमीच वापरा, कारण भाजी आता आपल्याला धुतल्यानंतर फुगलेली असते त्यामुळे ती जास्त दिसते, त्यामुळे भाजीत मीठ वापरताना कमीच वापरायचं आहे. आता तुम्हाला भाजीचं प्रमाण जास्त दिसत असेल पण ती शिजल्यानंतर कमी होते. सुरुवातीला भाजी तुम्हाला जास्त दिसत होती, आता कमी दिसायला लागली आहे. आणि मीठ घालताना थोडंच घालायचं आहे. त्याला मीठ भाजीला पाणी सुटते आणि ते पाणी आटल्यानंतर ते मीठ त्या भाजीला कमी प्रमाणात जरी घातलं तरी, आणि तुम्ही जास्त वापरलं तर ते मीठ त्याला ती भाजी खारट होणार, म्हणून मीठ कमी वापरायचं.
2 चमचे तूर डाळ घालायची आहे. भाजी चांगली परतून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. 2 चमचे कूट घालायचा आहे. हे चमचा जरा मोठा आहे.
भाजीला पाणी सुटलेलं असते.
कूट जेवढं तुम्ही जास्त घालाल तेवढी भाजीला चव चांगली येते. शेंगदाण्याच्या कुटामुळे खूप छान भाजी लागते. आणि आता भाजीला पाणी सुटलेलं आहे. 5 मिनिटाचं झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहे आणि तोपर्यंत पाणी पण आटून जाते यातलं. 5 मिनिटांनी भाजीतलं पाणी आटले का बघून चेक करून घेऊया. पाणी चांगलं आटलेलं आहे. आता भाजीचा कलर पहा, जसाच्या तसा हिरवा आहे, काळी पडलेली नाही. या पद्धतीने भाजी करून पहा, खूप छान लागते. भाजी आमची शिजलेली आहे, खायला तयार आहे. मेथीच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.